नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 1 प्रात्यक्षिक क्रमांक 4 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर तशी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही नवनीत प्रकाशन, ती लिंक ओपन करा आणि मी ती वही पूर्ण करून घ्या. शीर्षक: दिलेल्या द्रावणातील आम्लारी धर्मी धनमूलके व आम्लधर्मी ऋणमूलके ओळखणे. त्या ठिकाणी साहित्य देण्यात आलेले आहे, 2 परीक्षा नळ्या, स्टँड, ड्रॉपर इत्यादी. रसायने दिलेली आहेत, कृती देण्यात आलेली आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नाव द्यायचं आहे. द्रावण बी, द्रावण ए आणि अवक्षेप. पुढे आहे निरीक्षण व अनुमान. पहा त्या ठिकाणी निरीक्षणच्या ठिकाणी लिहायचं आहे अवक्षेपाचा रंग निळा आहे आणि अनुमान दिलेल्या द्रावणात कॉपर हे धनमूलक आहे. कृती बी या ठिकाणी कृती देण्यात आलेली आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना नावं द्यायचे आहे. द्रावण सी, द्रावण ए आणि अवक्षेप. पुढे त्याचे निरीक्षण व अनुमान. अवक्षेपाचा रंग पांढरा आहे आणि दिलेल्या द्रावणात क्लोराईड हे ऋणमूलक आहे. बहुपर्यायी प्रश्न 1, अवक्षेप हा पुढील लक्षणांवरून ओळखतात. त्याचा आ पर्याय बरोबर आहे, द्रावणाच्या तळाशी जातो. दुसरा प्रश्न, सर्व आम्लांमध्ये टिंबटिंब प्रकारचे एक किंवा अधिक मूलक असतात. त्याचा आ पर्याय बरोबर आहे. तिसरे, हायड्रोक्लोसिल मूलक गट टिंबटिंब या मूलक गटाला म्हणतात. त्याचा ई पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा. 1, आम्लाचा आम्लारी धर्म म्हणजे काय? त्या ठिकाणी आपण उत्तर लिहून घेतलेलं आहे. दुसरा प्रश्न, आम्लारीचा आम्लधर्म म्हणजे काय? पुढचा प्रश्न, तीव्र आम्ल व सौम्य आम्ल यातील फरक लिहा. उत्तर, तीव्र आम्ल. तीव्र आम्ल पाण्यात विरघळले असता त्याचे विचरण पूर्ण होते. सौम्य आम्ल. सौम्य आम्ल पाण्यात विरघळले असता त्याचे विचरण पूर्ण होत नाही. पुढील प्रश्न, खालील अभिक्रिया पूर्ण करा. त्या ठिकाणी आपण अभिक्रिया पूर्ण केलेली आहे.
पुढचा प्रश्न, मूलक गटांची नावे लिहा. मूलक गटांची नावे बघा. आम्लारीधर्मी मूलके हायड्रोजन, सोडियम, पोटॅशियम, क्युप्रस आणि आम्लधर्मी मूलके हायड्राईड, फ्लुओराईड, क्लोराईड, ब्रोमाइड.